आज सगळ्यांना माहिती असलेला आणि सगळ्यांचा आवडता विषय काय माहिती आहे? चहा. ओके, बघा काय लिहिलंय, How dangerous is drinking tea or coffee on empty stomach. सकाळी सकाळी उठल्यावर जे चहा प्यायची आपली सवय लागली ना आपल्याला, लागली म्हणजे काय, आपल्याला लावली गेली गोऱ्या लोकांनी, इंग्रजांनी. त्यांना तर काही चहा प्यायची गरज लागते, आपल्याला चहा प्यायची गरज नव्हती. आपले पूर्वज सकाळी चहा पित नव्हते. ओके, सकाळी व्यायाम करून दूध प्यायचे ते मस्त, व्यायाम केल्यानंतर प्रोटीन घ्यायचे म्हणजे दूध. आता त्यांना चहाची गरज का पडते तुम्हाला माहिती आहे? कारण ते खातात काय हे याच्याकडे लक्ष द्या. पहिले काय मैदा खातात ते. मैदा पचायला कमीत कमी चोवीस ते अठ्ठावीस तास लागतात. तुम्हाला अगोदरच सांगितलं, त्याच्यात ग्लुटन असतं गव्हामध्ये, म्हणजे मैद्यामध्ये ग्लुटन असतं, ते चिकट पदार्थ, ग्लुकोज, ग्लुटन म्हणजे काय, ग्लू, ग्लू चिकट, ते आपले जे लाइनिंग आहेत आतड्याच्या, छोट्या आतड्याच्या, त्याला चिटकून बसतं आणि पचायला वेळ, पूर्ण आतडं भरपूर लांब आहे आपलं, <laughs> मोठं आहे, तीस एक फुटाचं, एक वीस एक वीस वीस तीस फुटाचं आतडं आहे आपलं छोटंवालं. त्याच्यातून ते जायला मग अठ्ठावीस तास लागतात, हळू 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 पुढे. म्हणूनच ब्लोटिंग होतं, अरे पोटच साफ होत नाही माझं. त्याच्यामुळे अगोदरचा व्हिडिओ पण बघा, गहू आपल्या ताटात कसा आला आणि गहू खाणं किती धोकादायक आहे, मी एक व्हिडिओ बनवलेला आहे याच्यावर. आता दुसरं काय खातात ते, पहिलं काय खातात, जड अन्न खातात. आता जड अन्न का खातात हे पण, आणि दुसरं काय खातात, नॉनव्हेज खातात. नॉनव्हेज पण पचायला अठ्ठेचाळीस बहात्तर तास लागतात आपल्या आपल्या आतड्याला. त्यांच्या आतड्याला कमी वेळ लागतो, कारण त्यांच्या जीन्समध्ये तसं त्यांचं आतडं बनत गेलंय. दुसरी गोष्ट, त्यांच्या आतड्यातले जे जंतू आहेत ना, ते असे एकदम खुंखार झालेले आहेत, काहीही दिलं पटकन, कारण गरज आहे तेवढी, मायनसमध्ये टेम्परेचर आहे, थंड वातावरण आहे म्हणून. ठीक आहे, असो, म्हणून त्यांचं शरीर काय झोपेत जातं लवकर लवकर झोप वाटते त्यांना, झोप लागते, कारण जड पचायला आपल्याला माहिती जास्त खाल्ल्यावर लगेच झोप येते आपल्याला, तसं होतं त्यांना. म्हणून त्यांना परत परत चहाचा डोस लागतो, चहा उठवायला लागतं, जागं करायला लागतं, म्हणून ते जास्त चहा पितात. हे कारण आहे त्यांचं चहा पिण्याचं. आपल्याला गरज नाही, आपण हे जड अन्न खात नाही. पहिले तर गहू आपले पूर्वज खातच नव्हते, एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर गहू आला. तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी. चला, आजचा टॉपिक महत्वाचा आहे, तो बघू, चहाचा. तुमच्या लक्षात आलं, इंग्रजांनी आपल्याला ही घाण सवय लावली, अति घाण सवय, आणि याचेच हेच कारण आहे की आज पस्तीस चाळीस वर्षाच्या पोरांना हार्ट अटॅक येतोय, डायबिटीज आहे, बीपी आहे. बघू आपण डिटेलमध्ये.
Drinking tea or coffee on an empty stomach can cause several health issues primarily related to digestive system and nutrient absorption. Digestive system आणि न्यूट्रिएंट ॲब्सॉर्प्शन जे मेन काम आहे आपलं न्यूट्रिशन ॲब्सॉर्ब करणं आतड्याचं, त्याच्यात प्रॉब्लेम करतंय बघा. इन्क्रीज्ड ऍसिड प्रोडक्शन, ऍसिडचं प्रोडक्शन वाढवतं. सकाळी सकाळी जर चहा पिला तर ऍसिडिटी व्हायला सुरुवात होते. मग काय होतं, tea and coffee especially when consumed on an empty stomach stimulate म्हणजे काय, उत्तेजना देते. स्टिम्युलेट म्हणजे उत्तेजना देतं. जर एम्प्टी स्टमक सकाळी सकाळी अनुशापोटी जर खाल्लं, ऍसिड प्रोडक्शन वाढवतं in the stomach, acid acidity होते. This can lead to heartburn, acidity, bloating and indigestion. Digestion पण होत नाही सकाळी सकाळी चहा पिल्यामुळे हे प्रॉब्लेम होतात. Over time this can irritate the stomach lining, leading to more serious conditions like gastric or ulcers. जास्त काळ जर चहा पितो, म्हणूनच आपलं पोटाचे प्रॉब्लेम होण्याचं कारणच हे सकाळी सकाळी चहा किंवा कॉफी जाते. आपल्याला झोपेतून उठवायची गरज नाही बघा चहाला आणि कॉफीला, कारण आपण त्यांच्यासारखं जड अन्न आणि प्राण्यांना कापून खात नाही. आता हेच शब्द वापरेल मी नॉनव्हेज खाणाऱ्यांना, ओके. त्याच्यामुळे आपल्याला उठवायची गरज नाहीये, लक्षात घ्या. पहिलं खाणं सुधरा तरच. अरे एवढं मस्त वाटतं ना जर गहू सोडला खायचा आणि नॉनव्हेज जर खायचं सोडलं, एवढं आपलं पोट एकदम हलकं होतं बघा. आज अजिबात असा दगड घेऊन चाललं असं अजिबात वाटत नाही. डायजेशनचे सगळे प्रॉब्लेम निघून जातात. पुढचं काय होतं, डिहायड्रेशन. डिहायड्रेशन म्हणजे काय, शरीरात पाण्याची कमतरता कमतरता होते. कसं, both tea and coffee have diuretic properties, meaning they increase urine production. युरिनचं production वाढवतात. लक्षात घ्या, तुमच्या शरीरातलं पाणी डायुरेटिक प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये. पाणी काय करतं, युरिन स्वरूप लगेच ॲब्सॉर्ब करून घेतं, खाली जातं लगेच युरिनच्या पिशवीमध्ये. अरे पण शरीराला पाणी पाहिजे ना, प्रत्येक कामासाठी शरीराला पाणी पाहिजे. मग ते जर खेचून घेत राहिलं हे डायुरेटिक प्रॉपर्टी चहा, तर मग काय परत परत लघवीला जाणे. तेच लिहिलंय पुढे बघा. When consumed first thing in the morning without food, जर काही फूड न खाता विदाउट फूड जर कन्झ्युम केलं, लक्षात घ्या, this can lead to dehydration as your body may not yet have replaced fluids lost overnight. रात्रीतून बरेचसे फ्लुइड्स आपले कमी होतात शरीरातले, त्याची प्रक्रिया चालू असते. लॉस्ट फ्लुइड्स सांगितलं, फ्लुइड्स म्हणजे काय, द्रव पदार्थ, म्हणजे पाणी कमी होतं. म्हणूनच आपल्याला सांगितलं सकाळी उठल्यावर पहिलं पाणी प्या. आपण काय पितो, चहा पितो. म्हणजे ऑलरेडी शरीरात पाणी कमी आहे आणि वरतून तुम्ही चहा पिता, आणि चहाची प्रॉपर्टी काय आहे, पाण्याचं, शरीरातल्या पाण्याचं लगेच युरिनमध्ये लघवीमध्ये रूपांतर करणं, डायुरेटिक सांगितलंय त्याला.
धोकादायक आहे बघा, डिहायड्रेशन होतं, म्हणूनच परत परत लघवीला जाण्याचे कारण असते. असो, पुढे जाऊ आणखी. Interference with interference with nutrient absorption. आता तुम्हाला सांगितलं सगळ्या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आपल्या शरीरासाठी. कार्बोहायड्रेट्स तर आहेच, एनर्जी ते कशातून भेटते? चपाती, गहू, म्हणजे गहू तर खाऊच नका, भाकरी किंवा जे आपण कार्ब्स खातो, ओके, त्याच्यातून. दुसरं काय आहे? न्यूट्रिशन. न्यूट्रिशन कशाला? आपले जे व्हाईट ब्लड सेल्स आहेत किंवा आपल्या शरीराची जी प्रतिकारशक्ती, रोग प्रतिकारशक्ती, तिच्यासाठी भरपूर कामाचं आहे, ते पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं काय? मिनरल्स वगैरे पाहिजे आपल्या हड्डी वगैरे मजबूत होण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे आपल्याला. पण प्रॉब्लेम काय होतो बघा इथं, interference with nutrient absorption. Absorption झालं नाही, तुम्ही खाल्लेलं आहे आणि वरतून चहा पिला आणि ते ॲब्सॉर्ब होऊन देत नाही. कसं बघा, tannins tannins sorry tannins in tea. Tannin नावाचा एक पदार्थ आहे, टॅनिन असतं टी मध्ये, चहामध्ये आणि कॉफीमध्ये. And certain compounds in coffee can inhibit the absorption of important nutrients, particularly non heme iron. बाप रे, आयर्न खेचून घेते ते. Drinking these beverages on empty stomach can reduce body's ability to absorb iron from plant-based foods, increasing the risk of iron deficiency over time. हे टॅनिन आहे, टॅनिन खतरनाक आहे बघा. टॅनिन काय करतं, शरीरात गेल्यानंतर पहिलं आपल्या पोटात गेल्यानंतर पहिलं पाहतं आयर्न आहे, आयर्न बरोबर त्याची प्रक्रिया होते बघा. पटकन आयर्नचे जे आहेत मॉलिक्युल्स खेचून घेतं, प्रक्रिया करतं त्याच्यावर आणि दुसरं काहीतरी तयार करतं आणि ते खाली निघून जातं. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही एवढी मेहनत करून आयर्न खाल्लं, ओके, बरंच काय काय कर खातो आपण आयर्न खाण्यासाठी, आयर्नच्या गोळ्या करा खायला लागतात. लक्षात घ्या, ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्या तर लक्षातच घ्या, आयर्न तुमच्या शरीराला, तुम्हाला गोळ्या घ्यायची गरज नाहीये. चहा बंद करा. <laughs> चहा बंद केला तर गोळ्या घ्यायची पण गरज पडणार नाही, वरतून टाकायची गरज पडणार नाही. चहा काय करतो, आपल्या तुमच्या शरीरातलं जेवढं खाल्लंय त्याच्यातलं आयर्न काढतो आणि घेऊन जातो खाली, तेच लिहिलंय. लक्षात घ्या, चहा काय काय करतो ते खतरनाक आहे. चहा म्हणजे विष आहे. भरपूर जण बोलतात, मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगतोय त्याचे काय काय परिणाम होतात ते बघा. दुसरं काय आहे, डायजेस्टिव्ह. डायजेस्टिव्ह काय, डिस्कम्फर्ट, पचन शक्तीचा डिस्कम्फर्ट होतो. Caffeine found in both tea and coffee, दोघांमध्ये कॅफिन आहे, टी आणि कॉफीमध्ये, can stimulate stimulate the production of stomach acids. Stimulate म्हणजे काय, उत्तेजन उत्तेजना देणं, वाढवतं ऍसिडचं, स्टमक ऍसिडचं काय वाढवतं, त्याला उत्तेजना देतं, वाढतं. Which can result in discomfort. लगेच आपल्याला वाटतं ऍसिडिटी झाली. नॉसिया, ज्यांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ते चहा घेत नाही, लक्षात घ्या, याच्यावरून लक्षात येईल तुम्हाला, हे काही खोटं नाहीये. ज्यांना ऍसिडिटीचे प्रॉब्लेम त्यांना विचारा चहा घेऊ, नको नको ऍसिडिटी होती, लक्षात घ्या. सो नॉसिया, नॉसिया म्हणजे उलटीसारखं होतं.
Or even vomiting, when vomiting म्हणजेच उलटी, when consumed without food, consumed without food. जर विदाउट फूड जर चहा घेतला तर कार्यक्रम होणार आहे, लक्षात घ्या. भरपूर वर्ष आपण चहा पिला, इंग्रजांनी आपल्याला सवय लावली का, कारण त्यांना त्याचा धंदा करायचा होता, <laughs> बिझनेस करायचा होता. This temporary burst of energy may soon be followed by discomfort. Temporary, चहा पिल्यानंतर ताजं तवाना वाटतं आपल्याला लगेच, पण ते थोड्या वेळापुरतं, सस्टेन्ड नाहीये ती, लक्षात घ्या, बराच वेळापर्यंत नाही होते. डिस्कम्फर्ट होतो नंतर डायजेस्टिव्ह सिस्टमला, कारण ह्या कारणांमुळे वोमिटिंग, नॉजी, ऍसिड स्टमकचे वाढतात, बरंच काय काय होतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय, impact on blood sugar levels, हा एक महत्वाचा इम्पॅक्ट आहे. आपल्या शरीरातली जी शुगरची लेवल आहे त्याच्यानंतर drinking coffee especially can trigger a spike in blood sugar. Blood sugar वाढवतंय कॉफी पिणं किंवा चहा पिणं. अँड कोलेस्ट्रॉल लेवल्स, हे तर सगळ्यांना माहिती आहे, ज्याला शुगर आहे ते चहा कॉफी पित नाही. कोलेस्ट्रॉल लेवल पण वाढवतं, सॉरी कॉर्टिसॉल लेवल वाढवतंय, शुगर आणि cortisol. The stress hormone, cortisol काय, कॉर्टिसॉल स्ट्रेस हार्मोन आहे, केमिकल आहे स्ट्रेस, ज्याने आपल्याला काय स्ट्रेस वाढतो ते जर बघा तुम्हाला सांगितलं डोपामाइन रिलीज झाल्यावर आपल्याला आनंद होतो, तसंच डोपामाइन पण एक हार्मोन आहे. तसंच कॉर्टिसॉल जर लेवल वाढली तर स्ट्रेस वाढतो. माहिती ना, आज नवीन एक रोग निघाला आता, स्ट्रेस लेवल वाढली त्याची, आत्महत्या केली त्यांनी, स्ट्रेस लेवल वाढली. हे छोटे छोटे कारण आहेत बघा, लक्षात घ्या. रात्रभर आपलं पोरग अभ्यास करतंय का कॉफी पितंय का चहा पितंय, इंग्रजांच्या सवयी आहेत त्या, आपण इंग्रज नव्हे, अजिबात नाही. आपल्या डीएनए मध्ये इंग्रजांचे संदेश नाहीये, आपल्या पूर्वजांचा आहे, जे कॉफी चहा पित नव्हते, लक्षात घ्या. अचानक, अरे साधी गोष्ट आहे, बियर माहिती आहे तुम्हाला, बियर अस्वल, आपल्याकडचे अस्वल नॉनव्हेज खात नाही. पोलर बियर फक्त मासे खाऊनच जगतंय, बियर एकच आहे, बरोबर. आपल्याकडच्या बियरला कितीही तुम्ही मासे खाऊ घाला, त्याच्या नरड्यात घाला, तो खाणार नाही. पोलरचं बियर जे त्याला आहे ना, त्याला खायला काही नसतं हो, त्याला पर्याय नव्हतं म्हणून नॉनव्हेज खातं. म्हणूनच आपण माणसं नॉनव्हेज खाण्यासाठी नाहीये, व्हेज. आपण माणसं आपल्या इकडचे, आपल्या कॉन्टिनेंटमधले, हे जे समशीतोष्ण कटबंदी कटिबंध आहे आपला, विषुववृत्तीय प्रदेश आहे, त्याच्यामध्ये भरपूर अन्नधान्य मुबलक प्रमाणात अवेलेबल आहे. जसं आपले इकडचे अस्वल खात नाही कारण त्यांना भरपूर गवत भेटतं, तसं आपल्याला पण भरपूर अन्नधान्य आहे. हे जे आहेत ना, हे कॅनडा बिनाडा त्या साईडचे किंवा ग्रीनलँड जिथे कायमच बर्फ असतंय किंवा ध्रुवावर विषुववृत्तावर, त्यांना खायला काही नसतं, मग नॉनव्हेज खायला लागतंय त्यांना.
लक्षात घ्या. म्हणून त्यांना चहा प्यायला लागतो. नॉनव्हेज पचत नाही बहात्तर बहात्तर घंटे, चा वीस वीस घंटे, चाळीस चाळीस घंटे, म्हणून त्यांना चहा प्यायला लागतो जागा राहण्यासाठी. आपण जर ते खातच नाही, ज्याच्यापासून त्यांना झोप येते तेच खात नाही आपण, नॉनव्हेज आणि काय मैदा. मैदा का खातात ते जास्त? कारण मैद्यामध्ये फक्त ना फक्त एनर्जी असते, फक्त कार्बोहायड्रेट्स असतात. लक्षात घ्या, मैद्यामध्ये ग्लुकोज भेटतं मैद्याकडून, आपल्या बाकी काहीच भेटत नाही, फक्त एनर्जी भेटते. अरे पण तिकडे मायनसमध्ये टेम्परेचर, त्यांना थंडीशी लढायचं आहे, रोज लढायचं आहे थंडीशी. त्यांची एनर्जीची रिक्वायरमेंट आपल्यापेक्षा डबलपेक्षा जास्त आहे त्यांच्या शरीराला एनर्जीची रिक्वायरमेंट, म्हणून ते एवढं खातात. आणि त्यांच्याकडे बघून आपण पण खायला सुरुवात करतो. आपल्याला वाटतं जर गोरे झालं तर बरं आहे त्यांचं खाऊन. अरे पण जर तिकडचं अस्वल मासा खात आहे, आपला अस्वल त्याच्या तोंडात कोंबला मासा तरी खाणार नाही, पळून जाईल. आपण का खातोय? थोडं निसर्गाकडे बघा ना. <laughs> का बस चला मोठे माणसं करतात, गोरे लोक करतात, चालले बोंबलत. अक्षरशः अवघड परिस्थिती बघा आपली. हा, आपण बोंबलत. आणि आणखी दुसरी काय माहिती गोष्ट, अरे जातो कुठं पैसा हा पिझ्झाचा पैसा जातो कुठं? बाहेर. चहाचा लिप्टन, बाहेरची कंपनी, तुम्हाला माहिती नसेल, बऱ्याचशा कंपन्या चहाच्या बाहेरच्या आहेत, त्यांचे शेअर्स आहेत त्याच्यामध्ये, सगळा पैसा बाहेर चाललाय. मॅकडॉनल्ड जातो कुठं? म्हणजे त्यांना पण तेच पाहिजे, आपण कचरा खावा, आपलं आयुष्यमान कमी व्हावं, आपली अक्कल कमी व्हावी आणि आपण शूद्रच राहावं. अजूनही आपण पारतंत्र्यात आहे या सगळ्या गोष्टींमुळे, लक्षात घ्या. कारण पैसा सगळा तिकडं जातोय, आपण घाण सवय पाळतो आणि पैसा जातो तिकडं. ओके चला, संताप येतो. <laughs> इम्पॅक्ट ऑन ब्लड शुगर लेवलचं सांगितलं तुम्हाला. अर्ली मॉर्निंग जर केलं तर काय स्ट्रेस हार्मोन वाढतो. This can lead to mood swing, anxiety and energy crashes later in a day. नंतर थकल्यासारखं होतं, एनर्जीच राहत नाही शरीरामध्ये. कारण हे बघ, आपली एनर्जीची लेवल काय, चहा पिला बूस्ट, लगेच दहा मिनिटात खाली, मग एकदम खाली, या लेवलच्या पण खाली जाते. कारण ही लेवल मेंटेन करण्यासाठी आपण प्रॉपर खाल्लेलंच नाही, न्यूट्रिशनच नाही आपल्या पोटामध्ये. अवघड आहे. How to minimize the risk. Minimize कशी करायची रिस्क, लक्षात घ्या. ईट बिफोर हँड, चहा प्यायच्या अगोदर, म्हणजे बिफोर हँड म्हणजे काय, कमीत कमी दोन तास अगोदर खा. हे बघा, जे इंडियन रिसर्च इन्स्टिट्यूट आहे याच्यामध्ये I T, मी विसरलो आता, I C M R, I C M आरने सांगितलंय जेवणाच्या अगोदर आणि नंतर एक तास, जेवणाच्या अगोदर एक तास, जेवणाच्या नंतर एक तास चहाला हात नाही लावायचा बघा. कारण मग जेवणात खाल्लेलं जे आहे तुमचे न्यूट्रिशन, न्यूट्रिशन तुम्हाला सांगितलं, न्यूट्रिशन घेतंय ते, डायुरेटिक प्रॉपर्टी घेतंय आणि लगेच लघवीद्वारे बाहेर घेऊन जात आहे.
आयर्न, बऱ्याचशा गोष्टी घेऊन जात आहेत. मी डिटेलमध्ये जाणार नाही, मी डिटेलमध्ये अभ्यास केलाय त्याचा. बऱ्याचशा गोष्टी त्याच्याबरोबर घेऊन जात आहे ते चहा. त्याच्यामुळे चहा जेवणाच्या अगोदर एक तास आणि जेवणाच्या नंतर अजिबात नाही. आणि सकाळी तर अजिबातच नाही. रिकाम्या पोटी सांगितलं, अनुषा पोटी ते अजिबातच नाही प्यायचा. जर प्यायचाच असेल म्हणजे होतच नाही त्याच्या वाचून, तर जेवणानंतर दोन तासांनी प्या, एक तासाने किंवा जेवणाच्या अगोदर एक तास. जोपर्यंत शरीराची न्यूट्रिशन ऑब्सॉर्प्शनची प्रक्रिया कंप्लीट होत नाही तोपर्यंत चहा पिऊ नका. बघा काय सांगितलंय, eat beforehand, having a small meal on snack before drinking tea. हा अजून एक गोष्ट, हा जर कार्यक्रम करतोय चहा तर त्याच्यात काहीतरी टाका. काय अगोदर काहीतरी स्नॅक खा, काहीतरी खा आणि नंतर चहा प्या. म्हणजे ज्यांना जमतच नाही त्यांच्यासाठी. ओके, त्याच्यातले न्यूट्रिएंट तुम्हाला भेटणार नाही, लक्षात घ्या. पण बाकीचे जे परिणाम, आता साधी गोळी घेतो आपण, गोळी घेण्यासारखं आहे बघा. डॉक्टर काय बोलतो, काहीतरी खाऊन गोळी घ्या. डायरेक्ट गोळी घेतली तर परिणाम होईल, त्याच्यातले केमिकल डायरेक्ट तुमच्या बॉडीवर परिणाम करतील. गोळी जर घेतली तर थोडंसं त्याच्यावर काय म्हणतात त्याला, मॉडरेट हे होतं, त्याचे जो प्रमाण आहे. हा दारुड्यांना विचारा, दारुड्यांना चकना किती महत्व, <laughs> काहीतरी खाल्लं पिऊन तरच त्यांच्या शरीराला थोडंसं बरं वाटतंय, आणि नुसतंच जर घेतलं तर मग लवकरच तयारी होते जाण्याची. ओके, काय होतं आपण बघितलंय, दारू पिण्या अगोदर हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी डिटेल सांगितलंय की दारूमुळे काय होतं आपल्या शरीरामध्ये. Okay, so avoid first thing in the morning. पहिली गोष्ट काय करा, चहा आणि कॉफी पिऊ नका बघा उठल्या उठल्या. बेटी नावाचा कान आणली पण या बेटीवाल्यांचे मागं लागू नका हो गोऱ्यांच्या, काही खरं नाही, खड्ड्यात नेणारा मार्ग आहे तो. It's best to avoid drinking tea or coffee right after waking up. Wait an hour or have something to eat first. Avoid करा, avoid. It's best to avoid सांगितलं. अवॉइड म्हणजे काय, टाळा. सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट कॉफी आणि टी नाही. आपण नॉनव्हेज आणि मैदा खाल्लेला नाही आणि खाऊ नका रात्री. त्यांच्यासारखं जर खाल्लं तर त्यांच्यासारखेच प्रॉब्लेम होणार आहे. ओबेसिटी, अरे लय अवघड प्रॉब्लेम आहे. तिकडचे सगळे आजार इकडे घेऊन आलोय आपण, काही गरज नाही आपल्याला त्यांचे आजार आणायचे. कचरा जातोय सगळा पोटामध्ये. त्याच्यामुळं अगोदर काहीतरी खा ते सांगितलंय. निहारी करा. आपले लोक काय करायचे, निहारी करायचे सकाळी सकाळी, व्यायाम करून निहारी करायचे, दूध प्यायचे. व्यायाम करू ना डायरेक्ट पेलं तर आता तर तुमच्या आतड्यांची एवढी वाट लागली तुम्हाला सांगतो, दूध पण पचणार नाही रे तुम्हाला.
का वाट लागली? कारण तुम्ही जे मैदा घालून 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 ते आतडे आहेत ना, असा फिरून फिरून फिरून, छोटा आतडा भरपूर लांब असतो, तुम्हाला सांगतो जवळजवळ वीस एक फुटाचा असतो, वीस बावीस फुटाचं, त्याची वाट लावली तुम्ही छोट्या आतड्याची. ते मैदा कायम चिटकेल राहते त्याच्या आतून, आतल्या बाजूला ते मैदा निघतच नाही. त्रास होतो रे शरीराला, ब्लोटिंग भरपूर त्रास होतो, लक्षात घ्या. पोट साफच होत नाही आणि कधीच साफ होत नाही. परत वरून गहू खाताय. किती वेळा सांगितलं गहू खायचं बंद करा, जनावराचं खाद्य आहे ते गहू. अरे खा ना मिलेट्स, ज्वारी, बाजरी, भरपूर काय काय खायला. चला पुढे जाऊ. लिमिट इंटेक, चहा पिणं कमी करावं पहिलं. चार चार पाच पाच वेळेस जर चहा पित असाल तर समजून घ्या तुमचं काही खरं नाही. बऱ्याच वेळेस आपल्याला वाटतं अरे त्याची तर तब्येत नव्हती, कस काय हार्ट अटॅक आला, कस काय, अरे त्याची तब्येत एकदम बारीक आहे. आपल्याला वाटतं जाड जोड असल्यानंतरच बॉडीचे प्रॉब्लेम. नाही, हे जे आहे ना हे चहा, चहा विष आहे आणि तुम्हाला स्मशानभूमीकडे घेऊन जाण्याचं काम करतंय बघा ते. मग तुमची शरीर शरीरयष्टी बारीक असो, मोठी, जाड असो, फरक पडत नाही. हे कार्यक्रम करते कारण जे न्यूट्रिशन ॲब्झॉर्प्शन असतंय शरीराचं तेच होऊ देत नाही. ते न्यूट्रिशन घेत आहे आणि पळून घेऊन जाते. चोर आहे तो, चोर आपल्या शरीरातला. चहा हा चोर आहे शरीरातला. काय घेऊन जातं? न्यूट्रिशन व्हॅल्यू पुरा घेऊन जातं शरीरातल्या. आउट, डायुरेटिक. ओके, पुढे जा. सो लार्ज क्वांटिटीमध्ये टी आणि कॉफी, एस्पेशली एम्प्टी स्टमक तर घेऊच नका. म्हणजे सकाळी अनुशापोटी काही न खाता, can exacerbate these issues, म्हणजे मोठे करतील इश्यूला, मोठं करले सगळे जे इश्यू आहे. In summary, drinking tea or coffee on an empty stomach can cause digestive problems, nutrient absorption issues and potential dehydration. तीन प्रॉब्लेम होतात. काय? डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम होतात, न्यूट्रिशन ॲब्झॉर्ब होत नाही, आणि तिसरं काय होतं? डिहायड्रेशन, पाणी निघून जातं शरीरातलं. It's healthier to enjoy these beverages after eating to reduce their negative effect. थोडंसं काहीतरी खा. ओके, पहिली गोष्ट ते प्यायचंच काय कामच नाही काही. ओके, बघा पटतंय का? डोक्यात प्रकाश पडत नसेल तर परत परत बघा हा व्हिडिओ, थोडासा प्रकाश पाडून घ्या. आणि चहा प्यायचं सोडा बघा, भरपूर महत्वाचं. काळा चहा, ग्रीन टी प्या. ग्रीन टीमध्ये टॅनिन भरपूर कमी प्रमाणात असते आणि बाकीचे अँटी ऑक्सिडेंट्स भरपूर असतात. ग्रीन टी प्या. ग्रीन टीला विदाऊट शुगर बरं का. काही लोक अति आता शहाणे, अतिशहाणे म्हणायला लागेल त्यांना, ग्रीन टीमध्ये साखर टाकताय आणि पितय आणि म्हणतोय मी ग्रीन टी पितय. अवघड आहे बाबा लोकांचं. कशी चोरी करतील. आपल्या दिमागात चोरी एवढंच भरलंय. चहा चोर आहे सगळ्यात महत्वाचा. आपल्या शरीरातून काय घेऊन जातो चोरी करून? न्यूट्रिशन व्हॅल्यू घेऊन जातो. आणि आपण हळूहळू आपले जे अवयव आहे ना असे व्हॅक्यूम तयार होतात आतमध्ये, हळूहळू डिप्राईव्ड होऊन जातात. त्याच्यातलं जे आहे ना न्यूट्रिशन ते निघून जातं आणि नंतर एक एक अवयव खराब व्हायला सुरुवात होते. कळत पण नाही, अरे त्याला तर काहीही व्यसन नाहीये. अरे चहाचं व्यसन सगळ्यात अवघड आहे.
हे व्यसन सोडा बघा. ओके. शरीराला चांगलं खाऊ घाला, बुद्धीला पण चांगलं खाऊ घाला, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं ऐका आणि आनंदी राहा बघा. ओके, नमस्कार.